तिसरा सेमी सुटला, एक बाद झाला आणि इकडे आता सहा जणांच्यात लढत चालू आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली. पड्याल रैनाने अड्याल पाखऱ्यात. आड्याला होता पाखरी आणि रायफल, पड्याल होता रैना आणि निशान. निकाल गेला कॅमेरामनकडं. कॅमेराचा आधार घेतला जातोय सेमी फायनल तीन ला. वळवा चौथा सेमी वळवायचा या मैदानातला. अय साऊंड सिस्टीम वाले, चांगली भाषा बोला थोडीशी. सेमी फायनल तीनचा निकाल, तीनचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न काळवा प्रसन्न अनुजा नितीन आबा सेवाळे हडपसर रिया प्रदीप बदलापूर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचा हार.